MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
पोते, ट्रक.
स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाजकारवाई. सुमारे 1 कोटी 34 लाखांच्या अवैध गुटख्यासह कंटेनर जप्त. स्थानिक गुन्हे शाखेकडे गोपनीय सूत्रांकडून माहिती मिळाली की पांढरकवडा रोडने प्रतिबंधित अवैध गुटखा विक्री करण्याच्या उद्देशाने वाहतूक होत आहे. अशा गोपनीय माहितीवरून पिंपळखुटी RTO check post येथे वाहनाची चेकिंग करत असताना वाहन क्रमांक GJ 27 TF 0582 हे वाहन त्या ठिकाणी आले. सदर वाहन चालक हा घाबरलेला व बिथरलेला दिसल्याने चालकास नाव, गाव, पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव अख्तरभाई अहमद मिया शेख, वय वर्ष 47, राहणार बहियेल, तालुका देहगम, जिल्हा गांधीनगर, राज्य गुजरात असे सांगितले. सदर कंटेनर वाहन चेक केले असता महाराष्ट्र शासनाने प्रतिबंधित केलेला अवैध सुगंधित तंबाखू मिळून आला. त्याची एकूण किंमत 1,09,51,800 व अशोक लेलँड पांढऱ्या रंगाचा कंटेनर किंमत 25 लाख असा एकूण 1,34,51,800 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपीस ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन पांढरकवडा येथे विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजय कुमार वाढवे, स्थानिक गुन्हे शाखा हे करीत आहेत. सदर कार्यवाही माननीय श्री कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, श्री पियुष जगताप, अपर पोलीस अधीक्षक यवतमाळ, रामेश्वर वैंजने, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग पांढरकवडा, ज्ञानोबा देवकते, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक अजयकुमार वाढवे, जमादार उल्हास कुरकुटे, सुनील खंडागळे, सुधीर पांडे, सुधीर पिद्दुरकर, निलेश निमकर, रजनीकांत मडावी, नरेश राऊत, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक यवतमाळ यांनी केले. MAREGAON WARTA, Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.